सुरुवातीला आपण मोदकाचे सारण करून घेऊया. त्यासाठी मी इथे दोन वाट्या ओल्या नारळाचा किस घेतला आहे. आता यातच मी एक वाटी किसलेला गूळ घालून घेत आहे. गुळाचे प्रमाण नेहमी खोबऱ्याच्या निम्मे घ्यावे, म्हणजे सारणाची गोडी व्यवस्थित होते. आता यातच आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थित हलवून एकजीव करून घ्यायचं आहे. आता मी सारण शिजायला ठेवत आहे. आपल्याला मंद गॅसवरच सारण शिजवून घ्यायचं आहे आणि अधूनमधून ढवळत राहायचं आहे, म्हणजे सारण खाली लागणार नाही. बघा आता सारण व्यवस्थित शिजत आलेले आहे. रंगही किती सुंदर आला आहे. सारणासाठी कधीही काळपट रंगाचा गूळ वापरू नये, कारण त्यामुळे सारणही काळपट रंगाचे होते. आता मी अर्धा चमचा वेलची पावडर सारणामध्ये घालत आहे, म्हणजे आपल्या सारणाला खूप सुंदर सुगंध येईल. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता पहा आपलं सारण छान रेडी झालेलं आहे. आता आपण रवा शिजवून घेऊया. त्यासाठी मी इथे दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि साधारण पाव ते अर्धा चमचा साजूक तूप घालायचं आहे. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. आणि आता इथे मी एक वाटी जाडा रवा घेतलेला आहे, तो आपण अशा प्रकारे पाण्यात सोडायचा आहे. एका हाताने रवा हळूहळू सोडत राहायचं आणि एका हाताने चमच्याने ढवळत राहायचं, म्हणजे रव्याच्या गुठळ्या होत नाहीत. आता अशा प्रकारे आपण पूर्ण रवा यामध्ये घालून घेणार आहोत. आता सर्व रवा घालून झालेला आहे. व्यवस्थित सर्व मिश्रण हलवून घ्यायचे आहे आणि आता त्यावर मी झाकण ठेवून एक पाच मिनिटं वाफ येऊ देणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे. आता पाच मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढून पाहूया. रवा व्यवस्थित शिजलेला दिसतो आहे. त्याला आपण असा प्रकारे हलवून सारखा करून घेऊया. तुम्ही पाहू शकता रवा किती व्यवस्थित शिजला आहे. आता हे रव्याचं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करून दोन मिनिटं फिरवायचं आहे. आता हे मिश्रण आपण एका ताटलीमध्ये काढून घेऊया. आता तेल पाण्याचा हात लावून मिश्रण हळूहळू व्यवस्थित मळून घेऊया. मिश्रण मिक्सरमधून फिरवले असल्यामुळे चटकन मळून होते. अशा प्रकारे मस्त मऊसूत मोदकाचे पीठ तयार झालेले आहे. आता आपण मोदक करायला घेऊया. हा आता इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. त्याला आता व्यवस्थित मी तेल चोळून घेते आहे, म्हणजे आपलं जे पीठ असते ना ते मोदकाच्या साच्याला चिकटणार नाही.
व्यवस्थित लावून घ्यायचं. आणि आता पिठाचा मी एक लिंबा एवढा गोळा घेत आहे. एक आपलं साधारण मध्यम लिंबू असतं त्यानुसार तेवढा गोळा घेत आहे. ते आता अशा प्रकारे आपल्याला साच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि अंगठ्याने किंवा बोटाने असं प्रेस करत करत आपल्याला तो साच्याला सगळीकडे पसरवून घ्यायचा आहे. एकदम जाडसर लेयर ठेवायचा नाही, थोडं थोडं पातळ पातळच पसरवत जायचं. आणि आता आपण त्यामध्ये सारण भरून घेऊया. अशा प्रकारे सारण भरलं की वरतून मग जे उरलेलं पीठ असतं त्यांनी असं बंद करून घ्यायचं. व्यवस्थित बंद करून झालं की मग अलगद आपला साचा असा खोलायचा. बघा आपला किती सुंदर मोदक तयार झालेला आहे. आता अशाच प्रकारे आपल्याला बाकीचे मोदकही करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर मोदक करता येत नसतील तर अशा प्रकारे साचा वापरून अगदी सुंदर मोदक तुम्ही अगदी झटकन तयार करू शकता. आता इथे मी हे बघा आता लावून घेत आहे. थोडंसं आपल्याला पीठ कमी वाटत आहे तर असा जरासा गोळा घ्यायचा आणि असा वरून चिकटवून टाकायचा. अशा प्रकारे मस्तपैकी व्यवस्थित मोदक आपला तयार होतो. पहा किती सुंदर झालेला आहे. जर तुमच्याकडे साचा नसेल तर अशी पिठाची पारी लाटून घ्यायची आणि त्याला अशा व्यवस्थित कळ्या पाडून घ्यायच्या आणि मग त्यामध्ये सारण भरून आपण नेहमीप्रमाणे मोदक करून घ्यायचा. रव्याचे मोदक करायला खूप सोपे आणि चवीलाही एकदम मस्त लागतात. आता आपण मोदक उकडायला ठेवूया. त्यासाठी मी ते एक चाळण घेतली आहे आणि त्यामध्ये एक रुमाल ओला करून अशा प्रकारे पसरून ठेवला आहे आणि आता त्याच्यावरती आपण एक एक मोदक ठेवायचा आहे. त्यामुळे आपले जे मोदक आहेत ते उकडताना चाळणीला चिकटणार नाही.
आता एका पातेल्यात पाणी घेऊन त्यावर चाळणी ठेवून त्यावर झाकण ठेवून द्यायचे आणि पाच मिनिटं मोदक उकडून घ्यायचे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची.
अशा प्रकारे साजूक तुपाबरोबर खायला मस्त गरम मोदक तयार.